नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळमधील पवना धरणात बोट उलटून दोन तरुणांचा जीव गेला. या प्रकरणी लेक व्ह्यू सोसायटीमधील सुमती विलाच्या मालक आरती मंडलिक, बोट मालक संतोष चाळके या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पवना धरण परिसरात बुधवारी तुषार आहिरे, मयूर भारसाके, दोघे राहणार मूळ भुसावळ, जिल्हा जळगाव, हे मित्रांसोबत बुधवारी फिरायला गेले होते. धरणाच्या पाणलोट क्षेत्राजवळ त्यांनी लेक एक्सेप्ट विला भाड्याने घेतला होता. बंगल्याच्या आवारातूनच धरणाच्या पाणलोटात उतरण्याचा मार्ग आहे. तिथे पाणलोट क्षेत्रात नाव लावली होती. या नावेतून तुषार, मयूर आणि त्यांचे मित्र बुधवारी दुपारी 4च्या सुमारास फिरायला गेले. त्यानंतर मयूर भारसाके ज्या नावेत होता ती नाव अचानक उलटली. मयूर बुडतोय हे पाहून दुसऱ्या नावेत असणारा तुषार आहिरे त्याला वाचवायला गेला. दोघांनी पोहत बाहेर येण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने दोघेजण बुडाले. घटनेची माहिती मिळताच लोणावळा ग्रामीण पोलीस, शिवदुर्ग मित्र लोणावळा व वन्यजीव रक्षक मावळ संस्थेच्या सदस्यांनी अथक परिश्रम करून दोघांचे मृतदेह बाहेर काढले. या घटनेस जबाबदार सुमती विलाचे मालक व बोट मालक यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर लोणावळा ग्रामीण पोलीस ॲक्शन मोडवर आले असून गेल्या 2 दिवसात आणखी 2 जणांवर गुन्हे दाखल करून 4 बोटी ताब्यात घेतल्या आहेत. तर यापुढेही अशा प्रकारे विनापरवाना चालणाऱ्या बोट मालकांवर कारवाई करणार असल्याची माहिती लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.